आज बावीस सप्टेंबर, थोर शिक्षण महर्षी, शिक्षणतज्ज्ञ कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती. सर्वप्रथम त्यांच्या पवित्र विचारस्मृतींना विनम्र अभिवादन. महाराष्ट्राच्या शैक्षणिक उत्थानामध्ये कर्मवीर भाऊराव पाटील यांनी स्थापन केलेल्या रयत एज्युकेशन सोसायटीचं खूप मोठं योगदान राहिलेलं आहे. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी चार ऑक्टोंबर एकोणीसशे एकोणीसला विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर रयत एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली, ज्या सोसायटीचं बोधचिन्ह हे वटवृक्ष आहे. आज रयत एज्युकेशन सोसायटी केवळ महाराष्ट्रातील नव्हे, देशातीलच नव्हे, तर आशिया खंडातील सर्वात मोठी शिक्षण संस्था म्हणून गणली जाते. सर्वसामान्य ग्रामीण कष्टकरी शेतकरी कुटुंबातील मुलामुलींना उच्च दर्जाचं शिक्षण मिळावं या उदात्त भूमिकेतनं कर्मवीर भाऊराव पाटील यांनी सुरू केलेला हा ज्ञानयज्ञ अखंडपणे आजही चालू आहे. छत्रपती राजर्षी शाहू महाराज, महर्षी वीरा शिंदे यांच्यासारख्या महनीय व्यक्तींचा प्रभाव कर्मवीर भाऊराव पाटील यांच्यावर होता आणि म्हणूनच ते सत्यशोधक चळवळीकडे ओढले गेले. समाजात सामाजिक समता प्रस्थापित झाली पाहिजे यासाठी त्यांनी कृतीरूपानं काम केलेलं आहे. एकोणीसशे सत्तेचाळीसला सातारा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने त्यांनी कॉलेज सुरू केलं. गाडगे महाराजांच्या नावाने कॉलेज उभं केलं. बहुजन समाजातील मुलामुलींच्या शिक्षणासाठी त्यांनी घेतलेले कष्ट हा महाराष्ट्र, हा देश कधीही विसरणार नाही. लोकांनी त्यांना अत्यंत आदराने कर्मवीर ही उपाधी दिलेली आहे. भारत सरकारने एकोणीसशे एकोणसाठला त्यांना पद्मविभूषण हा मानाचा सन्मान बहाल केला. पुणे विद्यापीठाने त्यांना डिलीट ही पदवी दिलेली आहे. कमवा व शिका ही योजना पहिल्यांदा रयत एज्युकेशन सोसायटीने सुरू केली. आज या योजनेचा संदर्भ म्हणून देशभरातल्या सगळ्या महाविद्यालयामध्ये ही योजना चालवली जाते आणि गरीब कुटुंबातल्या माणसांना स्वतःच्या मेहनतीवर, स्वतःच्या कष्टावर दोन पैसे कमवून शिक्षण घेता येतं. म्हणून महाराष्ट्राच्या शैक्षणिक चळवळीतलं एक अत्यंत आदराचं नाव म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील. त्यांच्या पवित्र विचारस्मृतींना विनम्र अभिवादन करतो. जय हिंद, जय भारत, जय कर्मवीर अण्णा.